नमस्कार, मी नीता, नीताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे चाकवताची भाजी. संध्याकाळच्या जेवणामध्ये आपल्याला चाकवताची bhajibhakari आहे अगदी हलकं फुलकं जेवण नक्की बनवता येईल. तर चाकवताची भाजी बनवण्यासाठी मी हा चाकवताची एक जुडी घेतलेली आहे. मी स्वच्छ निवडून चिरून धुवून घेतलेली आहे ही आणि नितळ ठेवलेली आहे. इकडे एक कांदा घेतलेला आहे, तो सोलून घेतलेला आहे. लसणाच्या आठ दहा कुड्या घेतलेल्या आहेत, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता हा कांदा मी बारीक चौकोनी चॉप करून घेते. तर कांदा असा बारीक चिरून घ्यायचा. चाकवताचा गरगटा तर नेहमीच आपण बनवतो, पण चाकवताची भाजी ही कधी तुम्ही बनवली का? मी नेहमी चाकवताची भाजीच बनवते. आमच्या घरी चाकवताचा गरगटा आवडत नसल्यामुळे मी नेहमी कशा ना कशा पद्धतीने जाण्यासाठी भाजीच बनवते नेहमी याची. तर इकडे हा माझा कांदा चिरून झालेला आहे. लसणाच्या कुड्या आहेत त्या मी आता खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. त्यासोबत दोन हिरव्या मिरच्याही घेणार आहे. तर त्याचे तुकडे करून मी घेतलेले आहेत. तसेच एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे यामध्ये. तर हे सर्व आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. फक्त असं करायचं की मिरची एका साईडला ठेचायची आणि लसूण मोठा मोठा साईडला ठेचून घ्यायचा. आपल्याला मिरची पूर्ण बारीक करायची आहे, पण लसूण नाही बारीक करायचा, म्हणून मी एका साईडला मिरचीचा ठेचा हा करून घेत आहे. त्यासोबत जिरंही ओबडधोबड बारीक करते, पूर्ण कूट करायचं नाही त्याचं. तर अशा पद्धतीनं मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. तर आता आपण काय करूया, हा ठेचलेला मिरचाचा ठेचा एका साईडला ठेवू आणि इकडे कढई तापत ठेवायची आहे आपल्याला. तर कढईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे अर्धी पळी तेल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे मिरची, लसूण, जिऱ्याचा ठेचा जो बनवला आहे आपण तो फोडणीला द्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला घालायचा आहे हा चिरलेला बारीक कांदा. तर हे सर्व आपल्याला एकत्र परतायचं आहे तेलामध्ये चांगलं. एकसारखा कांदा आणि लसूण आपला भाजला गेला पाहिजे. तर यामध्ये आपल्याला चव वाढवण्यासाठी थोडंसं घालायचं आहे मीठ. तर चवीपुरतं यामध्ये मी मीठ घालते.
तर मीठ घातल्यानंतर तरी आणि एक मिनिटभर आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला परततोय तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, डाळ घ्यायची आहे आणि ती थोडीशी पाण्यामध्ये धुवून भिजत ठेवायची आहे एक मिनिटभर. इकडे आपली डाळ भिजते तोपर्यंत आपला कांदा आपण परत परतून घ्यायचा आणि परत हे डाळीचं पाणी नितळून घ्यायचं आणि नितळल्यानंतर हा परतलेला कांदा थोडासा आणखीन हलवून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला फोडणीला चिरलेली ही पाणी नितळलेली पूर्ण चाकवताची भाजी जे नितळलेलं पाणी आहे पूर्ण ती फोडणीला घालायची. तर ही चाकवतची भाजी आता मी फोडणीला घालते. तर सर्व भाजी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे. गॅस आपल्याला तसा मोठाच ठेवायचा आहे. आता आपण काय करायचं, ही जी डाळ भिजवलेली आहे ती यामध्ये पसरून घालून घ्यायची आहे आपल्याला. तर सर्व डाळ मी घातलेली आहे, एक दोन चमचे डाळ घेतलेली होती मी. तर हे सर्व आता आपल्याला भाजी एकसारखी परतून घ्यायची आहे, जेणेकरून कांदा, मिरची, डाळ एकत्र भाजीमध्ये मिक्स होईल व्यवस्थित. अशा पद्धतीने आपल्याला सगळी भाजी एकसारखी परतून घ्यायची आहे. तर ही पालकची भाजी आणि चाकवताची भाजी ही एकसारखीच असते. तर आपल्याला काय करायचं आहे, चाकवताची भाजी ही पालकच्या भाजीपेक्षा टेस्टला खूप छान लागते, कारण पालक हा चरचरतो तर तसं चाकवत चरचरत नाही. तर चाकवताची भाजी खूप सुंदर लागते. तर तुम्ही नक्की ह्या तुरीची डाळीचा वापर करून चाकवताची भाजी करून पहा. तर ही भाजी आता आपली चांगली परतून झालेली आहे. एक मिनिटभर मी ह्याच्यावर झाकण ठेवते. तर झाकण काढून पहा, आपली भाजीवरची डाळ जी आहे भाजीमधली ती आता जवळजवळ शिजल्यासारखी झालेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, या स्टेजला आल्यानंतर आपल्याला भाजी परत परतून घ्यायची आहे. भाजीमध्ये अगदी थोडंसं पाणी आहे, कारण मी हे सर्व पाणी निथळून भाजी फोडणीला दिलेली आहे, त्यामुळे पाणी सुटलेलं नाही आहे जास्त. तर आता आपण हे काय करायचं आहे, यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. जर शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरी चालेल, पण आम्हाला शेंगदाण्याचं कूट घातलेली भाजी खूप आवडते, त्यामुळे मी नेहमी भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरते. तर शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी परत एकदा परतून घ्यायची आणि झाकण न ठेवता थोडा वेळ तसंच शिजवून घ्यायची.
तर ही आपली भाजी पहा शिजत आलेली आहे, पाणी त्यातलं आटलेलं आहे पूर्ण आणि कोरडी होती आहे भाजी. एक मिनिटभर अशीच भाजी शिजून द्यायची. पहा भाजीतली सगळं पाणी कोरडं झालेलं आहे आणि भाजीही खूप छान शिजलेली आहे. तर ही आपली भाजी तयार आहे. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे मला सांगा. अगदी गिजगी न होता ही भाजी आपली तयार आहे आणि आपली भाकरीही तयार आहे. तर आता आपण भाजी भाकरी रात्रीच्या जेवणासाठी सर्व करू. तर ही तुम्हाला चाकवताची भाजी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडली तर करून पहा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.